आईला हे रानात काम करायचं आहे ना ले काटा येतो बर का आ, राक्षे तुम्हीच आहेत का मीच आहे मीच ते लोन देण्यासाठी आम्ही चौकशी करायला आलो होतो म्हणजे द्याना बाई द्यायचंय का घ्यायचंय द्यायचंय मग मीच चाबी काय घ्यायचं का नाही ठेवायला ना, ना, ना। बी कोण नाही आमच्या इथे <laughs> तुम्हाला कशावरती लोन पाहिजे तुम्ही कशावरती द्या आम्ही घरावरती देतो घर मॅडम का गरबीर काय नाही आम्हाला शेजाऱ्याचं घर हे त्याच्याच दारात बसून असत या बघा माझं घर हे नुसते इटर रचल्यात एक दिवस बायको आज झोपतीत आणि मी बाहेर झोपतो आणि दुसऱ्या दिवशी मी आज झोपतो आणि बायको बाहेर झोपती तीस वर्ष लग्नाला झाल्यात पण पोर पडला अजून आहे करायचो शेतीवरती पण देतो आम्ही शेती काय झालं का लाग शेतीच आहे जाऊ द्या मग नाही तसं नाही म्हणजे शेतीच काय सांगायचंय या गाव आमची शेती नुसती रानात दगडच मातीचा पत्त्या नाही त्याच्यात अरे अरे तसा प्रयत्न चालू आहे आमचा रोज जाऊन सोनकट टाकतोय तीस वर्ष झाली सोनकट टाकतोय माती तो वाढा <laughs> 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 ना आमचाच पाय भारत येत लय परिस्थिती गरीब आमची कपडे नका जाऊ तुम्ही माझ्या बेडशीटच्या डॅस येऊन घालतोय आम्ही काय सांगायचं तुम्हाला तुम्ही घरात असल्यावर घरातल्यांना असं बोर होत नसन फुल एंटरटेनमेंट खरी परिस्थिती सांगतोय <laughs> तुम्हाला आता दाखवू भी शकत नाही अशा ठिकाणी फाटल्यात आमच्या ठीक आहे लोन मिळतंय तुम्हाला पण तुम्हाला जामीनदार पहावे लागतील लोन ओ, लोन मिळतोय लोन अजून कुठल्या कुठल्या प्रकारचे लोन <laughs> आहे तुमच्याकडे अजून आम्ही काय गुरांवरती लोन देतो गुरांवरती पण लोन देता अहो गुर आम्हाला बघायला नाही गुर काय सांगायचंय तुम्हाला ले अवघड परिस्थिती आहे गुर गुरं अहो प्यायला दूध नाही आम्हाला कुत्र्याच्या दुधाचा चहा पितोय आम्ही काय सांगायचंय तुम्हाला नवरा बायको लिहा अवघड परिस्थिती आहे आमच्या इथं दुधाचा पत्या नाही काय नाही तेवढं आम्हाला गुरांसाठी बघा आपलं दोन तीन लाख भेटलं तर लोन नाही जामीन काय तयार करायला त्याला काय लागतं अजून कसलं कसलं लोन आहे म्हणजे आम्हाला आहे ना घराचं एक लोन द्या शेतीचं एक लोन द्या गुराचं एक लोन द्या काळजी करू नका सगळे पैसे फेडतो आम्ही पोल्ट्री फार्मवरती पण देतो म्हणजे कोंबड्यांवरती कोंबड्या कोंबड्यांची तर एवढी अवघड परिस्थिती आमची काय सांगायचं मॅडम तुम्हाला आयुष्यात का पाहिलं कोंबडी राहा मला कधी माहित आहे का तुम्हाला पाहुणं रावळ आलं तरी आम्ही कावळं मारून आणतोय आणि सांगतोय कडकनाथ कोंबडी का काळे हा लयच परिस्थिती वाईट आहे तुमची परिस्थिती वाईट म्हणजे मॅडम काय सांगायचं आमच्या सारख्याच कल्याण करा देऊ तुमचं भलं करण देऊन लोन व नांत थोडंफार तुमच्या राहणीमानावरून वाटत नाही तुमची परिस्थिती तु एवढी अवघड राणीमानावर काय करताय दिसाय किती असू दे टाककटाक माणूस आव ते दाखवायचं दात वेगळं खायचं वेगळं असतात आता आम्ही असं राहतोय म्हणजे काय हे हे कपडे कुठले आहेत माहितीये का तुम्हाला माहितीये का तुम्हाला ते अराव्याचं जेवण करायला गेलतो तो त्यांनी पोशाख केलाय मला त्याची कापड बळ शिवलेत काय सांगायचंय तुम्हाला परिस्थिती वाईट आहे आमच्याकडे आमच्या घरात येणार बटाटा वाटा जरी केला ना आम्ही घड्याळ घड्याळ वय घड्याळ हे बंद पड काय एकानी फेकून दिल होतं ते उचलून आणले परिस्थिती इतकी वाईट आहे ना आमची आमच्या घरात बटाटा वडा जरी केला का आतमधला बटाटा आम्ही परत काढून घेतो समजले ना तुम्हाला आमची परिस्थिती समजलेलीच बिकट परिस्थिती आहे तुमची काय सांगायचं तुम्हाला अन्न खायला पैसे नाही आम आमच्याकडे राहिलं मग तुम्हाला एवढं दहा किलोमीटर येत येईल का एसटीने एसटी बँकेत जामीन घेऊन पायी चालत देऊ आम्ही त्याच्यानं काळजी करू तुम्ही पैशाचं बघा फक्त तेवढं परत फेड परत फेडवय अवकारणार की कोणाच दिलं तव हो तुमचं बुडावणारे कोणाच बुडावलं तव हो तुमचं बुडावणारे अच्छा हा दोन विश्वासातले जामीन आणि कागदपत्र घेऊन बँकेत या मग दोन आणलेच गावातले विश्वासू माणूस आहे मी माणसं लगेच विश्वास टाकतात माझ्यावर तोंडाव जाऊ नका माझ्या या मग बँकेत चालतंय जामीनदार स्वादाला लागेल